नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. देशातलं कापूस उत्पादन अंदाजापेक्षा कमीच असल्याचं स्पष्ट होत आहे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं देखील देशातलं कापूस उत्पादन कमीच असून दोनशे एक्क्याण्णव लाख गाठींवर स्थिरावेल असं सांगितलं आहे. तर दुसरीकडं उद्योगांचा कापूस वापर मात्र कायम राहणार आहे. उद्योगांचा कापूस वापर तीनशे पंधरा लाख गाठींवरती राहणार आहे. म्हणजेच उत्पादनापेक्षा देशातील कापसाची मागणी जास्त आहे. याचाच अर्थ असा की यंदा देशामध्ये कापसाची टंचाई निर्माण होणार आहे. मग या परिस्थितीचा कापूस बाजारातील समीकरणावर काय परिणाम होऊ शकतो? कापूस तेजी यामुळं बदलेल का, म्हणजेच तेजीचे संकेत वाढतील का, याचाच अंदाज आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता कापूस बाजाराविषयी चर्चा करण्याआधी आपण सध्या बाजारामध्ये कापसाची आवक कशी होते आणि सध्या बाजारामध्ये कापसाला दर काय मिळतो ते बघूयात. तर मागच्या चार पाच दिवसांपासून देशातल्या बाजारांमध्ये रोज कापसाची आवक ही चाळीस हजार ते पंचेचाळीस हजार गाठींच्या दरम्यान दिसून येते. आपण जर मार्च महिन्याशी तुलना केली तर मार्च महिन्याच्या तुलनेमध्ये सध्याची कापूस आवक ही जवळपास निम्म्यानं कमी आहे, म्हणजेच पन्नास टक्क्यानं कापूस आवक घटलेली आहे. तर दुसरीकडे बाजारामध्ये सध्या कापसाचा दर आपल्याला सात हजार तीनशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान दिसून येतो. आता काही बाजारांमध्ये आपल्याला उच्चांकी दर आठ हजार रुपयांच्या दरम्यान देखील दिसून येतोय, परंतु हा दर एखाद्या बाजारामध्ये आणि एखाद्या लॉटलाच म्हणजे एखाद्या गाडीलाच मिळालेला असतो की ज्याची गुणवत्ता चांगली असते. आता हा जो काही ॲव्हरेज दर आपल्याला दिसतोय की सात हजार तीनशे ते सात हजार आठशे रुपये, तर हा सगळ्याच बाजार समित्यांमध्ये देखील आपल्याला दिसत नाही. आता मोठ्या बाजार समित्यांमध्ये आपल्याला सरासरी दर म्हणजे सर्वसाधारण दर हा काहीसा जास्त दिसतोय, म्हणजे सात हजार पाचशेपासून ते सात हजार आठशे रुपये देखील दिसतोय आणि काही बाजारांमध्ये अगदी सात हजारांपासून ते सात हजार तीनशे रुपये देखील दिसतोय. हा बदल आपल्याला आपले बाजार समिती नेमकी किती मोठी आहे, तिथं खरेदीदार किती आहे आणि कापसाची आवक किती होते त्यानुसार कमी जास्त दिसून येतात. म्हणजेच मोठ्या बाजार समित्यांमध्ये सर्वसाधारण दर हा जास्त दिसतोय, तर गावखेड्यांमध्ये की जिथं खेडा खरेदी होते किंवा बाजार समिती छोटी, आवक कमी होते, खरेदीदार कमी आहेत, तिथं आपल्याला सरासरी दर हा तुलनेमध्ये कमी दिसतोय. आता हे झालं दराचं. आता देशामध्ये यंदा कापसाची टंचाई वाढणार आहे, त्यामुळं कापूस दरातील तेजीवर त्याचा काय परिणाम होईल हे समजून घेण्याआधी आपल्याला कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं जो काही ताजा अहवाल प्रसिद्ध केला आणि उत्पादनाचे अंदाज दिलेत याचाच आढावा आधी घेणं गरजेचं आहे. तर कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाची नुकतीच म्हणजे दहा एप्रिल रोजी एक बैठक झाली. यामध्ये सगळ्याच राज्यातील त्यांचे स्टेक होल्डर्स उपस्थित होते आणि त्यांनी देशातील नेमकं उत्पादन किती आहे, आतापर्यंत बाजारातील आवक किती झाली आहे आणि वापर किती झाला याचा अंदाज घेतला, त्यावरून एक अहवाल प्रसिद्ध केला आहे. तर कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाच्या ताज्या अहवालानुसार देशातलं कापूस उत्पादन हे दोनशे एक्क्याण्णव लाख गाठींपर्यंत कमी करण्यात आलं आहे. आता मार्च महिन्याच्या अंदाजामध्ये याच कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं अंदाज दिला होता की दोनशे चौऱ्याण्णव लाख गाठी कापूस उत्पादन देशामध्ये झालेलं आहे. आता हा अंदाज कमी करण्यात आला आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे महाराष्ट्रातील कापूस उत्पादन अपेक्षेपेक्षा कमी असल्याचं सांगितलं गेलं आणि त्यामुळेच एकूणच देशातल्या कापूस उत्पादनाचा अंदाज घटवण्यात आला आहे. आता देशातलं कापूस उत्पादन दोनशे एक्क्याण्णव लाख गाठींपर्यंत कमी करण्यात आलं, म्हणजे अंदाज कमी करण्यात आला की दोनशे एक्क्याण्णव लाख गाठी उत्पादन असेल.
परंतु दुसरीकडं उद्योगांचा कापूस वापर मात्र कायम आहे. म्हणजेच उद्योगांना यंदा कापूस तीनशे पंधरा लाख गाठींपर्यंत लागेल, म्हणजे तीनशे पंधरा लाख गाठी कापसाचा वापर होणार आहे. आता हे झालं समीकरण. मग आता गेल्या वर्षीचा शिल्लक स्टॉक होता जवळपास तीस लाख गाठी, म्हणजेच यंदाचा एकूण जो काही कापसाचा पुरवठा आहे तर तो जवळपास तीनशे एकवीस लाख गाठींच्या दरम्यान असणार आहे. परंतु पुढच्या हंगामासाठी देखील शिल्लक स्टॉक देशामध्ये आवश्यक असतो, तो देखील शिल्लक स्टॉक राहणार आहे. म्हणजेच एकंदरीतच कापसाचा ताळेबंद हा तुटीचा दिसून येतोय. आता यंदा देशामध्ये कापसाची टंचाई जाणवणार आहे, उत्पादन कमी आहे, त्यामुळं कापसाची आवक देखील मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं असा अंदाज व्यक्त केला की गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये कापसाची आयात ही दुपटीहून जास्त होणार आहे. मग गेल्या वर्षी कापसाची आयात किती झाली होती? तर गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसच्या हंगामामध्ये कापसाची आयात झाली होती पंधरा लाख गाठी आणि चालू हंगामामध्ये म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामामध्ये कापसाची आयात होणार आहे तेहतीस लाख गाठी, म्हणजे दुपटीहून अधिक कापसाची आयात वाढणार आहे. मग नेमकं निर्यातीचं काय होणार आहे? तर गेल्या वर्षी कापसाची निर्यात झाली होती अठ्ठावीस लाख गाठी, यंदा निर्यात केवळ सोळा लाख गाठीच होईल असं या असोसिएशनचं म्हणणं आहे. कारण यंदा देशातलं कापूस उत्पादन घटलंय, उद्योगांचा वापर मात्र कायम आहे, म्हणजेच वापर कायम आहे मात्र उत्पादन घटलं, त्यामुळे निर्यात कमी होणार आहे आणि आयात जास्त होणार आहे. आता कापसाचा हंगाम सुरू होऊन सहा महिने पूर्ण झाले, म्हणजे आपला हंगाम सुरू होतो ऑक्टोबरमध्ये, मार्च महिना पूर्ण झाला आहे, म्हणजेच ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि पुढचे तीन महिने मार्चपर्यंत असे एकूण सहा महिने झाले कापसाचा हंगाम सुरू होऊन. या सहा महिन्यांमध्ये म्हणजे ऑक्टोबर ते मार्च, म्हणजे ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या सहा महिन्यांच्या काळामध्ये देशात पंचवीस लाख गाठी कापसाची आयात झाल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजेच तेहतीस लाख गाठी आयातीचा अंदाज आहे, त्यापैकी पंचवीस लाख गाठी कापूस आयात झालेला आहे. आता बघूया की नेमकी निर्यात किती झाली आहे. तर चालू हंगामाच्या पहिल्या सहा महिन्यात म्हणजेच अर्ध्या वर्षामध्ये नऊ लाख गाठींची निर्यात झाल्याचं सांगितलं जात आहे आणि यंदा अंदाज आहे की सोळा लाख गाठींची निर्यात होईल. आता हे होतं आपलं एकंदरीतच उत्पादन, आयात आणि निर्यातीचं चित्र. आता देशात यंदा दोनशे एक्क्याण्णव लाख गाठी उत्पादनाचा अंदाज आहे. मग सहा महिन्यामध्ये म्हणजे मार्चपर्यंत बाजारामध्ये शेतकऱ्यांनी किती कापूस विकला त्याची देखील माहिती या असोसिएशनने दिली, म्हणजे कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाने दिली आहे. असोसिएशनचं म्हणणं आहे की मार्चपर्यंत देशातल्या बाजारामध्ये जवळपास दोनशे एक्कावन्न लाख गाठी काप कापूस येऊन गेला, म्हणजे शेतकऱ्यांनी एवढा कापूस विकला आहे. मग जर आपण एकूण उत्पादनाचा अंदाज केला तर शेतकऱ्यांकडे केवळ चाळीस लाख गाठींच्या दरम्यान कापूस शिल्लक असावा असं गृहीत धरायला हरकत नाही आहे. आता आपल्या शेतकऱ्यांनी मार्च महिन्यापर्यंत जो दोनशे एक्कावन्न लाख गाठी कापूस विकला त्यापैकी शंभर लाख गाठी कापसाची खरेदी कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजे सी सी आयनं केलेली आहे. म्हणजेच सध्या देशातला कापसाचा सर्वाधिक स्टॉक सर्वाधिक स्टॉक असलेला सी सी आय हा एकमेव म्हणजे सर्वात मोठा स्टॉकिस्ट सी सी आय आहे. आता देशामध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत एकशे सत्तर लाख गाठी कापसाचा वापर झाल्याचं सांगितलं जात आहे.
आता तुम्ही म्हणाल की दोनशे एकावन्न लाख गाठींची आवक झाली आहे, त्यापैकी शंभर लाख गाठी सी सी आयनं खरेदी केली आहे आणि एकशे सत्तर लाख गाठींचा वापर झाला आहे, म्हणजे हे गणित जुळत नाही आहे. तर गेल्या हंगामातला तीस लाख गाठी कापूस शिल्लक होता. म्हणजेच जर आपण एकंदरीतच मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत कापूस कापसाच्या एकूण पुरवठ्याचा विचार केला तर शिल्लक तीस लाख गाठी आणि बाजारात आवक झालेला दोनशे एकावन्न लाख गाठी म्हणजे एकूण पुरवठा झाला होता दोनशे एक्क्याऐंशी लाख गाठी आणि त्यापैकी वापर झाला एकशे सत्तर लाख गाठींचा. म्हण आणि चालू हंगामामध्ये जेवढी कापसाची आवक झाली होती बाजारामध्ये त्यापैकी शंभर लाख गाठी ह्या सी सी आयनं खरेदी करून ठेवलेल्या आहेत आणि हा स्टॉक आजही सी सी आयकडं कायम आहे. आता आपला महत्त्वाचा प्रश्न की जर समजा देशातलं उत्पादन एवढं कमी आहे आणि देशामध्ये वापर चांगला आहे, देशात कापसाची टंचाई वाढणार आहे, आयात वाढताना दिसते, तर मग नेमका याचा कापूस बाजारातील तेजीवरती काय परिणाम होऊ शकतो? तर निश्चितच याचा आधार आपल्या देशातील कापूस बाजाराला मिळत मिळेल आणि तो मिळताना दिसतोय, कारण देशातलं उत्पादन यंदा कमी आहे हे आधीच स्पष्ट झालेलं आहे. आता ताज्या अहवालामध्ये सी आयनं कापूस उत्पादनाचा अंदाज केवळ तीन लाख गाठ्यांनी कमी केला आहे, परंतु उत्पादन कमी आहे हे आधीपासून जवळपास निश्चित झालं होतं. त्यामुळं आपल्याला बाजारातली आवक जसजशी कमी होत गेली तसतसं दरामध्ये सुधारणा स्पष्ट दिसून आली आहे. मग आता या पुढच्या काळामध्ये बाजारामध्ये नेमके काय समीकरणं दिसू शकतात? तर यंदा उत्पादन कमी आहे हे मात्र जवळपास निश्चित आहे, त्यामुळे आपल्या देशातल्या बाजारामध्ये रेट देखील वाढले, परंतु दुसरीकडं आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे भाव कमी आहेत, त्यामुळे देशामध्ये कापसाची आयात वाढताना दिसते, कारण देशातले एकतर भाव जास्त आहे आणि आयातीवरती अकरा टक्के शुल्क देखील आहे. परंतु देशातल्या बाजारामध्ये कापसाचे रेट चांगले असल्यामुळं अकरा टक्के आयात शुल्कासोबत देखील भारतात कापसाची आयात वाढताना दिसते. म्हणजेच काय, तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे रेट कमी असल्यामुळं भारतात जसजसे रेट वाढतील तसतसं अकरा टक्के आयात शुल्क असून देखील देशामध्ये कापसाची आयात वाढेल असं उद्योगांचं म्हणणं आहे, आयातदारांचं म्हणणं आहे. आता दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काहीशी अनिश्चित परिस्थिती आहे. अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये व्यापार युद्ध छिडलेलं आहे आणि या दोन्ही देशांमधले संबंध ताणले जात असल्यामुळं याचा साहजिकच परिणाम कापसाच्या बाजारावर देखील त्या प्रमाणामध्ये दिसून येतोय. आता दुसरीकडे या दोन्ही देशांमधल्या ताणलेल्या संबंधांमुळे भारतातील वस्त्रोद्योगाला देखील संधी असल्याचं सांगितलं जात आहे, परंतु एकंदरीतच आंतरराष्ट्रीय बाजारामधले जे काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार बाजारामध्ये म्हणजे कोणत्या शेतीमालाच्या बाजारामध्ये नेमके काय घडेल आणि समीकरणं कशी नेमकी बदलतील हे सांगता येत नाही आहे. परंतु सध्या तर एक आपल्या कापसाच्या बाजारामध्ये जी काही तेजी आलेली आहे ही तेजी सध्या तरी टिकून राहील असे संकेत मिळत आहेत. आता जर समजा भारतानं अमेरिकेच्या कापसासाठी वेगळा काही निर्णय घेतला नाही, की जसं आपल्याला आपण आधी त्याची चर्चा देखील केली होती, त्याची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवली देखील होती की भारतातल्या उद्योगांनी अशी मागणी केली की भारतानं अमेरिकेच्या पंधरा ते वीस लाख गाठी कापसाची आयात ही कोणत्याही शुल्काविना करावी.
म्हणजे जे अकरा टक्के आयात शुल्काचा आपण विचार करतो ते अकरा टक्के आयात शुल्क काढावं आणि किमान पंधरा ते वीस लाख गाठी कापूस अमेरिकेचा घ्यावा असं उद्योगांनी सरकारला सुचवलं होतं. आता सरकारनं त्यावर आणखी कुठला निर्णय घेतलेला नाही आहे, परंतु असे काहीसे समीकरणं, काहीसे निर्णय होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. कारण जर समजा कापसाचे रेट मोठ्या प्रमाणात वाढले तर सरकार याविषयी देखील काहीसा निर्णय विचार करू शकतं. निर्णय होईल की नाही सांगता येत नाही, परंतु सरकार याविषयी काही विचार करेल याची देखील शक्यता नाकारता येत नाही. दुसरीकडं सगळ्यात मोठा स्टॉकिस्ट आहे कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया. शंभर लाख गाठी कापूस हा या एकट्या संस्थेकडे आहे, म्हणजे जवळपास पस्तीस टक्के कापूस या सी सी आयकडे आहे. मग नेमकं सी सी आय या पुढच्या काळामध्ये कापूस विक्रीचे दर काय ठेवतं? सध्या तरी सी सी आयनं बाजारभावापेक्षा आपले विक्रीचे दर हे काहीसे ठेव जास्त ठेवलेले आहे. म्हणजे बाजारामध्ये चोपन्न हजार ते पंचावन्न हजार रुपयांच्या दरम्यान सध्या सी सी आय विक्री करते आणि बाजारभाव आहे जवळपास बावन्न हजार ते चोपन्न हजार रुपयांच्या दरम्यान, काही ठिकाणी पंचावन्न हजार देखील दर आहेत. परंतु आपण जर तुलना केली तर बाजारभावापेक्षा सी सी आयचा विक्रीचा दर जास्त आहे आणि त्यामुळं आपल्या खुल्या बाजारामध्ये कापसाचे दर सध्या तरी टिकून आहेत. आता एकंदरीतच पुढच्या काळामध्ये केवळ चाळीस लाख गाठी कापूस आणखीन बाजारात येणार आहे. त्यामुळं उद्योगांची नेमकी मागणी कशी राहते, पुढं वस्त्रोद्योगाचे पुढं मागणी कशी येते, कापडाला मागणी कशी येते, त्यानुसार मागं आपल्याला कापसाला मागणी बदलताना दिसून येईल आणि कापडाच्या मागणीवरती आंतरराष्ट्रीय बाजारातील ज्या काही घडामोडी चालू आहे त्याचा थेट परिणाम आपल्याला होताना दिसेल. आता कापूस बाजारामधलं जर आपण एकंदरीत समीकरण पाहिलं तर शेत शेतकऱ्यांकडं कापसाचा स्टॉक खूपच कमी असल्याचं आता स्पष्ट होत आहे. कारण की देशभरात केवळ चाळीस लाख गाठींच्या दरम्यान कापूस शिल्लक आहे आणि गेल्या काही वर्षातील सर्वाधिक कमी कापूस यंदा शेतकऱ्यांकडे शिल्लक असल्याचं सांगितलं जात आहे. जास्तीत जास्त कापूस हा बाजारात येऊन गेलेला आहे. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये ज्या घडामोडी घडतील त्यावर मुख्यतः प्रभाव असेल तो म्हणजे सरकारच्या धोरणांचा आणि सी सी आयच्या कापूस विक्रीचा. आणि नेमकं या धोरणांचा आपल्या बाजारावरती कसा कसा परिणाम होत जाईल, समीकरणं कशी बदलतील, घडामोडी कशा बदलतील, त्या त्यावेळी आपण त्याचा आढावा घेतच राहू. आता एकंदरीतच कापूस बाजारामध्ये जे काही घडामोडी घडत आहे, यंदा उत्पादन कमी राहून देखील आपल्या शेतकऱ्यांना अपेक्षेनुसार दर मिळत नाहीये. याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.